नमस्कार युवराज सिंग परतल्यानंतर मी परत जाताना सगळं सांगेल मी काय काय बोललो तुमच्यावर पाठ आम्हाला फार आनंद आहे मला आणि युवराजचा की आम्ही इकडे येऊ शकलो थोडं असं वाटलेलं की होऊ शकता थोडं मौसमाच्या कारणाने थोडी होऊ शकता कॅन्सल होईल असं वाटलेलं पण खुशी आहे की आम्ही इकडे येऊ शकलो आज मला जे मॅचेस वगैरे इकडे चालू होते इकडे क्रिकेट जे चालू होतं ते बघून फार आनंद झाला आणि थोडंसं कुठे ना कुठे जशी माझ्या क्रिकेटची सुरुवात होती तुम्हाला सगळ्यांना माहितीच मी रामपूर साहेब माहिती की नाही तर अशा टुर्नामेंट मी भरपूर खेळायचो तर पुढे ना पुढे मला आज थोडी तरी आठवण येत होती की जसं माझा क्रिकेटचं जर्नी सुरू झालेलं आणि मला म्हणूनच फार ऐकून चांगलं वाटलं की इकडे धनंजयजी मुंडे साहेबांनी आजच्या दिवशी जेव्हा आम्ही आलो इकडे तेव्हा क्रिकेट स्टेडियमची पण घोषणा केली आहे म्हणजे ते ऐकून मला फार चांगलं वाटलं कारण एस बॉलने सुरू केलं याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही वरच क्रिकेट खेळू नाही शकत किंवा क्रिकेट बॉलने खेळू नाही शकत त्याच्यासाठी फक्त सुविधा पाहिजे असतात तसेच इकडे परळी शहराला जर अशा सुविधा मिळतील तर जरूरच जे इकडचे क्रिकेटर्स आहेत त्यांना एक प्लॅटफॉर्म त्यांना एक संधी जरूर मिळेल मला असं वाटतं की वर्ष क्रिकेट खेळायचं चा, अजून चांगलं क्रिकेट खेळायचं चा आणि आपलं नाव करायचं आपल्या शहराचे नाव करायची संधी जरूरच मिळेल तर त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना ऑल द बेस्ट सांगतो मेहनत करत रा सगळ्या क्रिकेटला आणि जेवढ्या पण टीम्स इकडे या टुर्नामेंटमध्ये सामील झालेले त्यांना सगळ्यांना मी कॉम्प्रे कॉन्ग्रॅच्युलेट करतो आणि पुढच्या वर्षीसाठी ऑल द बेस्ट पण देतो आज टाईम थोडा कमी आहे पण तुम्हाला सगळ्यांना भेटून फार आनंद झाला आणि पारितोषिक वितरण जेव्हा आम्ही समारंभ संपतो त्याच्यासाठी मी जास्त आता वेळ न घेता कार्यक्रमाच्या पुढच्या